हमाल मापाडी प्लॉट येथे स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर व नवीन इलेक्ट्रिक केबल बसवा, भाजपाचे निंबाळकरांची महावितरणकडे मागणी. मिल परिसरातील वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत माजी नगरसेविका सुरेखा उगले यांचं महावितरणला निवेदन. शिरपूर ते शहादा या रस्त्याचं तात्काळ काम सुरू करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा मनसेचा प्रशासनाला इशारा. आणि श्री सद्गुरू सखाराम महाराज संस्थानच्या पायी दिंडीचं टाळ मृदुंगाच्या गजरात अमळनेरहून ऐतिहासिक प्रस्थान. dhule शहरातील प्रभाग क्रमांक 11मधील हमाल मापाडी प्लॉट येथे स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर बसविणे तसेच नवीन इलेक्ट्रिक केबल बंद टाकण्यात यावे, अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे dhule शहर जिल्हा उपाध्यक्ष रजनीश अशोक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने महावितरण प्रशासनाकडे केली आहे. या संदर्भात शहरातील साक्री रोड कार्यालयातील कार्यकारी अभियंता जितेंद्र महाजन यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की, प्रभाग क्रमांक 11मधील हमाल मापाडी प्लॉट येथे विद्युत वितरण प्रणाली दोन स्वतंत्र विभागात विभागलेली आहे. अर्धा भाग हा पारोळा रोड येथील सबस्टेशनमधून जोडलेला आहे, तर दुसरा भाग वडजाई रोड सबस्टेशनमधून विभागला गेला आहे. त्यामुळे या भागास इलेक्ट्रिकची मोठी समस्या उद्भवत आहे. कारण प्रत्येक वेळेला पारोळा रोड सबस्टेशन व वडजाई रोड सबस्टेशन या दोघांना प्रत्येक वेळी आम्हाला अर्ज व निवेदन सादर करावे लागतात. त्यामुळे आम्हाला हमाल मापाडी प्लॉट भागासाठी स्वतंत्र पूर्ण क्षमतेचे ट्रान्सफॉर्मर DP बसवून मिळावी. या भागातील सर्व इलेक्ट्रिक पोलवरील तार वायर अत्यंत झिजल्या असून या सर्व पोलवर इलेक्ट्रिक प्लास्टिक कोटेड टेबल टाकून मिळावेत. या संदर्भात यापूर्वी देखील आपल्या कार्यालयाला निवेदन सादर केले आहे, मात्र त्यावर कुठलीही कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे येत्या 2 दिवसात ट्रान्सफॉर्मर व केबल बदलून मिळाव्यात हे पुन्हा निवेदन सादर करीत आहोत. याबाबत कार्यवाही झाली नाही तर आपल्या कार्यालयासमोर निदर्शने व धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर भाजपा शहर जिल्हा उपाध्यक्ष रजनीश अशोक निंबाळकर, कृष्णा मिस्त्री, अजय पाटील, गोलू जांभळे, दर्शन कुलकर्णी, अशोक गिळे, आदित्य दांडगे यांच्या सह्या आहेत.
राहणार हमाल मापाडी प्लॉट, चंद्रशेखर आझाद नगर, प्रभाग क्रमांक 11. गेल्या वर्षभरापासून हमाल मापाडी प्लॉट येथे लाईटाचा विद्युत यंत्रणेचा फार मोठा दोष असून तो दोष दूर करावा म्हणून आम्ही गेल्या 15 दिवसापूर्वी पारा रोड सबस्टेशनला आम्ही निवेदन दिलं होतं की आमच्या या भागाला स्वतंत्र DP बसवण्यात यावी, स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर देण्यात यावं, जेणेकरून आमचा भाग जो आहे हमाल मापाडी प्लॉट तो अर्धा पारा रोड सबस्टेशनवर आहे, अर्धा वडजाई रोड सबस्टेशनवर आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की एक पूर्ण क्षमतेची ट्रान्सफॉर्मर DP आमच्या भागाला बसवून द्यावी की जेणेकरून हा अर्धा अर्धा भाग एका ठिकाणी क्लंबिंग करण्यात यावा आणि ही जी लाईट विद्युतचा लाईटाचा जो लपंडाव सुरू आहे हा बंद करण्यात यावा. आणि आमच्या ज्या केबल आहेत त्या सगळ्या लोंबकळलेल्या आहेत. आम्हाला तिथे इलेक्ट्रिक प्लास्टिक केबल टाकून मिळावा बंच अशी आमची साहेबांना विनंती केलेली आहे. तसंच आम्ही आमदार साहेबांनाही निवेदन दिलं होतं की आम्हाला या भागासाठी स्वतंत्र DP मिळवून बसावी, लावून मिळावी असं, तर त्यांनीही इकडे फॉलोअप घेतलेला आहे. तर आमची कार्यकारी अभियंता साहेबांना विनंती आहे की तुम्ही आमचं काम लवकरात लवकर 15 दिवसात आत करावं, अन्यथा आम्ही त्यांनाही इशारा दिलेला आहे की जर 15 दिवसात काम नाही झालं तर 16व्या दिवशी आम्ही पूर्ण ताकदीनिशी संपूर्ण परिसर महिला माणसं पुरुषांबरोबर येऊन त्यांच्या इथे धरणे आंदोलन करू आणि पुढील कारवाई जी पण होईल त्याला सर्वस्व प्रशासन दोषी राहील अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे, इशाराही दिलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शेतकऱ्यांची कर्जमाफी, पिकाला हमीभाव यासह विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन पुकारलं आहे. शनिवारी या आंदोलनाचा 6वा दिवस होता. या दिवशी बच्चू कडू यांची तब्येत ढासळून त्यांना रक्ताची उलटी झाली. त्यामुळे त्यांचे समर्थक आणि बच्चू कडू यांच्यावर प्रेम करणारी जनता चिंतेत आहे. यापूर्वीही बच्चू कडू यांचा BP कमी झाला होता, परंतु त्यांनी उपचारास नकार दिला होता. शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि त्यांच्या अन्य प्रश्नांसाठी बच्चू कडू यांनी 8 जूनपासून मोझरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळी बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनाचा शनिवारी 6वा दिवस होता. मात्र सरकारने अजूनही शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू यांनी केलेल्या मागण्यांना आणि बच्चू कडू यांच्या आंदोलनाला गांभीर्यानं घेतलेलं नाही. तर दुसरीकडे माझी अंत्ययात्रा निघाली तरी चालेल, पण माघार घेणार नाही अशी भूमिका बच्चू भाऊंनी घेतली आहे. त्यातच शनिवारी बच्चू कडू यांना अचानक रक्ताची उलटी झाल्यानं राज्यात सरकारविरोधात संतापाची लाट उसळली. या राज्यात सध्या रोज कित्येक शेतकरी आत्महत्या करतात. रोज या राज्यात शेतकऱ्यांची अंत्ययात्रा निघते. सरकारला बच्चूभाऊंची अंत्ययात्राच पाहायची आहे काय, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहे. राज्यभरातील दिव्यांग, शेतमजूर, शेतकरी, मूकबधीर, कामगार, वाहनचालक, मेंढपाळ, मच्छीमार, बेघर आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांनी आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला आहे. राज्यभरातून 40हून अधिक आमदार, 10पेक्षा जास्त खासदार आणि शेकडो संस्था संघटना यांनी बच्चू कडू यांच्या उपोषणस्थळी भेट देऊन त्यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. मात्र दुसरीकडे सरकारने अजूनही शेतकऱ्यांसाठी करण्यात आलेल्या मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत. बच्चू कडू यांचा लढा अजूनही सुरूच आहे. दरम्यान आता प्रहार संघटनेनं आक्रमक पवित्रा घेतलेला आहे.
शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आम्ही ज्या मागण्या केल्या आहेत त्या सरकारने लवकरात लवकर पूर्ण कराव्यात, अन्यथा 15 जूनला संपूर्ण राज्यात चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असा थेट इशारा सरकारला देण्यात आला आहे. या चक्काजाम आंदोलनात कोणतीही गाडी रस्त्यावर फिरताना दिसणार नाही. महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांनी, शेतकऱ्यांची काळजी असणाऱ्या विविध संघटनांनी आणि बच्चू कडू यांना पाठिंबा देणाऱ्या पक्षांनी या आंदोलनात सहभागी व्हावं, असं आवाहन प्रहारकडून करण्यात आलं आहे. दरम्यान काल परवा अमरावती जिल्ह्यातील कार्यालयाबाहेर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं. काही ठिकाणी रस्त्यावर जाळपोळ पाहायला मिळाली. डवर गावात तर बच्चू कडू यांच्या कार्यकर्त्यांनी थेट टोकाचं पाऊल उचलत स्वतःला जमिनीत गाडून घेतलं. सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, स्वामीनाथन आयोग लागू करावा, अशा प्रकारच्या मागण्या करत प्रहारच्या कार्यकर्त्यांनी स्वतःलाच जमिनीत गाडून घेत टोकाचं पाऊल उचललं. एकूणच काय तर बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन हळूहळू उग्र रूप घेताना दिसतंय. अशावेळी सरकारला आता तरी जाग येईल का? मंत्र्यांचे डोळे आता तरी उघडतील का? हा प्रश्नच आहे.
बच्चूभाऊ 8 जूनपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत आणि सरकार कुठलीही दखल घेत नाहीत, म्हणून आपण 14 तारखेला राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाचं घोषणा केली होती. परंतु जे आज दुर्घटना गुजरातमध्ये घडली, विमान दुर्घटना, त्यामुळं आपण 14चा राज्यव्यापी चक्काजाम हा 15 जूनला करत आहे. याची सर्व कार्यकर्त्यांनी आणि संबंधित सर्व संघटनांनी, सर्व राजकीय पक्षांनी ज्यांनी बच्चूभाऊच्या बेमुदत आंदोलनाला इथे पाठिंबा दिला, यांनी कृपया या गोष्टीची नोंद घ्यावी आणि ताकदीनं 15 जून रोजी महाराष्ट्रात चक्काजाम करायचा आहे. एकही वाहन रस्त्यावर फिरता कामा नये अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील प्रभाग क्रमांक 17मधील मिल परिसर भागातील वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत माजी नगरसेविका सुरेखा उगले यांनी महावितरण प्रशासनाकडे वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात साक्री रोड कार्यालयातील कार्यकारी अभियंता जितेंद्र महाजन यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की dhule शहरातील प्रभाग क्रमांक 17मधील संपूर्ण मिल परिसर रामवाडी युनिटच्या अखत्यारीतील वीज पुरवठा रोज 5 ते 6 वेळा वारंवार खंडित केला जातो. वीज पुरवठा खंडितबाबत रामवाडी युनिटमार्फत कोणतीही कारवाई करण्यात येत नाही. कार्यालयातील फोन देखील कोणी उचलत नाही. रामवाडी कार्यालयात तक्रारींची दखल घेतली जात नाही. संपूर्ण मिल परिसर भागात वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. वीज पुरवठा खंडितबाबत तात्काळ 8 दिवसात आपल्या मार्फत कायमस्वरूपी उपाययोजना न झाल्यास प्रभागातील महिला पदाधिकारी यांच्याकडून रामवाडी युनिट आणि आपल्या कार्यालयातील अधिकाऱ्यांना बांगड्या घालण्याचे जनआंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनातून सुरेखा उगले, सोनू उगले यांच्या वतीनं देण्यात आला आहे.
मी गौरव सोनोगले, प्रभाग क्रमांक 17 मिल परिसरातील लाईट वारंवार जात असल्यामुळे आम्ही इथे MSEB ऑफिसला निवेदन देण्यास आलेलो आहे. तर सदर लाईट ही 10-10, 15-15 मिनिटाला किंवा रात्रभर अशी लाईट आमच्यावाल्या परिसरात जात आहे. त्यामुळे नागरिक खूप त्रस्त झालेले असल्यामुळे आम्हाला इथे निवेदन देण्यास भाग्य पडले आहे. तर सदर ही आमचीवाली विनंती आहे MSEBच्या साहेबांना, तर त्वरित त्यांनी लक्ष द्यावे यावरती, नाही तर याच्यावरती कठोर कारवाई करावी. तो फुलझले साहेब आहे तो फोन उचलत नाही, बाकीचे लोक इथे फोन उचलत नाही. जर याचे परिणाम खूप वाईट होतील, ही आम्हाला विनंती आहे MSEBच्या साहेबांना का त्यांनी त्वरित लक्ष घालावे, ही विनंती.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. दिनांक 1 मे रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तहसीलदारांना निवेदन दिलं होतं, परंतु तहसीलदारांनी व संबंधित अधिकाऱ्यांनी त्यावर काहीच कारवाई न केल्यानं 11 जून रोजी शिरपूर ते शहादा या रस्त्याचं तात्काळ काम सुरू व्हावं यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिरपूर तालुका अध्यक्ष पूनमचंद मोरे यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं. निवेदनात म्हटलं आहे की आम्ही निवेदन हे उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक 1 शिरपूर यांना दिलं होतं. मात्र त्यांनी सदर रस्ता हा आपल्याकडे वर्ग झालेला असल्याने या रस्त्याबाबत निवेदन तुमच्याकडे करण्याचं लेखी कळविलं आहे. त्यानुसार खालील निवेदन आम्ही आपणाकडे देत आहोत. शिरपूर ते शहादा रस्त्यावरील वाघाडी गावाजवळील पुलावरील रस्त्याची स्थिती अत्यंत दयनीय झाली असून प्रशासनाची याकडे कोणतेही लक्ष नसल्याचं दिसून येत आहे. या पुलाजवळ बना कुंभार गुरुजी हायस्कूल असून शहादा, बोराडी व वाघाडी गावातील जनतेच्या वाहतुकीचा हा मुख्य एकमेव मार्ग आहे. यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. असं असताना या पुलावरील रस्ता एक अपघाताचा केंद्रबिंदू बनला आहे. येथे मोठमोठे व खोल खड्डे असल्याने नेमका रस्ता खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी दयनीय अवस्था या रस्त्याची झाली आहे. प्रशासनाने डोळेझाक व दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. या रस्त्याचं काम लवकरात लवकर करण्यात यावं. यापुढे या रस्त्यावर व पुलावर होणाऱ्या कोणत्याही अपघात राष्ट्रीय महामार्ग विभागात जबाबदार असेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना याबाबत आपणास या निवेदनातून सूचित करते की रस्त्याचं काम तात्काळ न झाल्यास मनसे स्टाईल खळखट्याळ आंदोलन केलं जाईल. वाघाडी पुलावर होणाऱ्या अपघातास राष्ट्रीय महामार्ग जबाबदार धरण्यात येईल. त्या अनुषंगाने गुन्हे दाखल करावेत. वाघाडी पुलावरील रस्त्याचं काम तात्काळ झालंच पाहिजे, अशा मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. निवेदन देतेवेळी जिल्हाध्यक्ष राकेश चौधरी, शिरपूर तालुका अध्यक्ष पूनमचंद मोरे, महानगर अध्यक्ष बंटी सोनवणे, मनविसे जिल्हाध्यक्ष सोनू राजपूत, विभाग अध्यक्ष दिनेश कोळी तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
शिरपूर ते शहादा आणि शिरपूर ते चोपडा या रस्त्याची एकदम अवस्था एकदम खराब झालेली आहे. 1 मे रोजी कामगार दिवसानिमित्त आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं. तसेच आम्ही वाघाडी गावात आंदोलन देखील केलं होतं. पण या 15 ते दीड महिन्यामध्ये तहसीलदारकडून कुठल्याही पद्धतीची आम्हाला माहिती दिलेली नाही की आम्ही संबंधित का अधिकाऱ्यांना काय कारवाई केलेली आहे ते ती आम्हाला काही कारवाई झाली नाही. त्याबद्दल आम्ही इथं जिल्हाधिकारी मॅडमांना आम्ही परत निवेदन दिलेलं आहे. आता बघू यांच्याकडून काय हे होतं ते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. सद्गुरू सखाराम महाराज की जय आणि ज्ञानोबा माऊली तुकारामच्या अखंड जयघोषात टाळ मृदुंगाच्या निनादात सुमारे 255 वर्षांहून अधिक वर्षांची दैदिप्यमान आणि गौरवशाली परंपरा लाभलेल्या तसेच खानदेशातील वारकरी संप्रदायाचा मानबिंदू ठरलेल्या श्री सद्गुरू सखाराम महाराज संस्थांच्या पायी वारी दिंडी सोहळ्याला दिनांक 2 जून रोजी दुपारी 1 वाजता अंमळनेर येथील तुळशीबाग येथून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. वारकरी संप्रदायाच्या प्रचार आणि प्रसाराचं हे एक मोठं माध्यम असून भक्ती आणि एकोपा याचा संदेश घेऊन ही दिंडी पंढरपूरकडे निघाली आहे. श्री सद्गुरू सखाराम महाराज संस्थांची ही दिंडी केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील वारकरी परंपरेतील एक विशेष स्थान पटकावते. गेली 255 वर्षांहून अधिक वर्षे अविरतपणे सुरू असलेला हा पायी वारी सोहळा खानदेशातील सर्वात जुनी आणि सर्वात मोठी दिंडी सोहळा म्हणून ओळखला जातो. या दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे ही दिंडी प्रथम टाळ मृदुंग वाजत गाजत पैठणला जाते, जिथे संत एकनाथांच्या पावनभूमीत माथा टेकून तिथून मग पंढरपूरकडे आषाढी वारीसाठी रवाना होते. ही अनोखी परंपरा या दिंडीला वेगळी ओळख देते आणि वारकरी संप्रदायाच्या सर्वसमावेशकचा संदेश देते. विशेष म्हणजे ही दिंडी मूळतः रामानुज सांप्रदायिक गादीची असली तरी मूळ पुरुष संत सखाराम महाराज बालपणापासूनच वारकरी असल्यानं आजपर्यंतच्या 10 गादी पुरुषांनी रामानुज आणि वारकरी या दोन्ही परंपरांचा आदरपूर्वक संगम साधला आहे. सध्याचे 11वे महाराज देखील हाच दुहेरी वारसा तितक्याच श्रद्धेने पुढे चालवित आहेत. या दिंडी सोहळ्याचं आणखी एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्याचं अतूट सातत्य. सुरुवातीच्या वर्षापासून आजपर्यंत दिंडीचा मार्ग, प्रस्थानाची आणि मुक्कामाची तिथी तसेच यजमान घराण्यांमध्ये कोणताही बदल झालेला नाही. हा स्थैर्य आणि वचनबद्धतेचा आदर्श वस्तुपाठ आहे, जो या दिंडीला केवळ एक धार्मिक यात्रा नव्हे तर एका जिवंत परंपरेचा दस्तऐवज बनवतो. परमपूज्य गुरुवर्य प्रसाद महाराज यांच्या दिव्य मार्गदर्शनाखाली निघालेली ही दिंडी केवळ एक प्रवास नसून वारकरी संप्रदायाच्या विचारधारेचा, प्रेमळ भक्ती आणि सामाजिक एकोप्याचा जागर आहे. सुरुवातीला अंमळनेरहून सुमारे 500 वारकरी पायी दिंडीत सहभागी झाले आहेत, जे टप्प्याटप्प्याने वाढत जाऊन पंढरपूरपर्यंत ही संख्या 2000हून अधिक भक्तांनी पोहोचेल असा विश्वास संस्थांतर्फे व्यक्त करण्यात येतोय. हजारो वारकऱ्यांचे हे सामुदायिक पाऊल भक्ती, सहिष्णुता आणि समानतेचा संदेश घराघरात पोहोचवते. रस्त्याच्या ठिकठिकाणी भाविकांनी मोठ्या उत्साहात दिंडीचं आणि गुरुवर्य प्रसाद महाराजांचं पारोळाकडे प्रस्थान केलं आणि दर्शनाचा लाभ घेतला. या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणावर लोकांपर्यंत पोहोचतो. वारी म्हणजे केवळ पंढरपूरची यात्रा नाही, तर ती एक जीवनशैली आहे. दिंडीतील भजन, कीर्तन, रिंगण सोहळे, प्रवचने आणि सामूहिक प्रार्थना यामुळे वारकऱ्यांमध्ये आध्यात्मिक ऊर्जा संचारते आणि नामस्मरणाचा महिमा जनसामान्यांपर्यंत पोहोचतो. या सोहळ्यामुळे नवीन पिढीला वारकरी परंपरेशी जोडलं जातं, संत साहित्याचं महत्त्व पटतं आणि सामाजिक सलोखा वाढण्यास मदत होते.
ही दिंडी केवळ पंढरीची वाटचाल नसून मानवतेच्या कल्याणाचा आणि आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग प्रशस्त करते. संपूर्ण खानदेशात आणि महाराष्ट्रात या दिंडीमुळं भक्तिमय आणि चैतन्याचं वातावरण निर्माण झालंय. ही दिंडी वारकरी संप्रदायाची पताका उंच फडकवत पुढच्या पिढ्यांसाठी प्रेरणास्रोत ठरत आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.